रम्या, जाम खुश आहे बघ मी आज.
अरे मला माहिती तुला खुश आहे, पण का खुश आहे तुम्हाला सांगितलं नाही.
तुला माहिती आहे ना, पोरगी बघायला गेलो तुम्ही,
अरे पोरगी बाया गेल तर तुम्हाला माहिती, पण काय झालं तू कुठं सांगितलं तुम्हाला? काय
जमलं ना भैया.
जमलं काय? पोरीचं नाव काय?
कुसुम.
कुसुम. अरे का नाव आहे का?
अरे कुसुम नाही, कुसुम.
कुसुम. आईला नाव भारी रे.
आईला काय रुपड आहे तिचं, डोळ्यात भरलं बरं का माझ्या.
हा हम्म
लई खुश आहे मी.
ऐक ना, बरं त्या कुसुमला बहीण आहे का? हा हा
ए, त्या बापाला परत काम करावं लागेल.
अरे काय येडं नाही म्हणून सांगणार तळ्या मग.
नाही
अरे काय पक्या तू बरं राव, तू तूच बघ, तुला तुला माहिती काळजीच नाही.
आयुष्याला परत अंकुर फुटल्यासारखं वाटायला लागलं. जाम खुश आहे बघ मी.
पक्या मग त्या कलावती वहिनीचा विषय सोडला का तू?
तिचं नाव कशाला काढलं रे?
तिची पहिली बायको आहे ना.
ते विषय वेगळा रे, हो कडवट करू नको. आता फक्त कुसुम,
हा बा, कॉंग्रॅच्युलेशन डार्लिंग.
आता फक्त ओनली कुसुम, कुसुम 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 कुसुम.
अरे कुसून कुसून
अरे माझी कुसुम.
मग त्या कुसुमला घ्या आतापासून. चेस.
आता ह्या गोष्टीवर परत मागवायची आपण.
परत मागायचे आता. मा भाऊ खुश आहे लय, मग मी पण जाम खुश आहे.